त्याच पद्धतीने गावचे पोलीस पाटील सन्माननीय शंकरजी डिंगणकर, उमराणीवाडीतील सन्माननीय प्रकाशजी डिंगणकर, कवठीवाडीतील दिलीपजी डिंगणकर, त्याच पद्धतीने राजनजी खरे, तसेच उपस्थित आपण सर्व. आज या ठिकाणी आपल्याला नक्कीच कल्पना असेल की आपल्या कवठीवाडी शाळेची जी मुलांची पटसंख्या आहे ती खूप कमी प्रमाणात आहे, पण दरवर्षी या शाळेच्या वतीनं सांस्कृतिक सोहळ्याचं आयोजन हे अगदी न चुकता केलं जातं, ही मोठी कौतुकाची गोष्ट आहे. तर खरं तर आपण या शाळेच्या वतीने शाळेचे शिक्षक वर्ग असतील किंवा शाळेची मुलं असतील, आपण यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण एकदा स्वागत केलं पाहिजे शाळेतील शिक्षकांसाठी. खरं खरं तर मुलांची पटसंख्या कमी असताना शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम भरवणं एक सोपी गोष्ट नाहीये. या यामागे किती मेहनत असते किंवा किती परिश्रम असतं हे शिक्षकांना माहिती आहे. पण आज कवठीवाडी असेल, उमराणीवाडी असेल किंवा वीरवाडी असेल, या तिन्ही वाडीचं जे योगदान असेल त्या शाळेसाठी खूप उपयुक्त असं आहे. आज जर आपण बघितलं तर या कार्यक्रमासाठी आपल्या मुंबईहून बरीचशी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आम्हाला सांगावं असं वाटतं की उमराणीवाडीमध्ये लग्न आहे, पण या लग्नाचं निमित्त घेऊन बरीचशी मंडळी एक दिवस मागे पुढे करून कार्यक्रमासाठी आलेली आहे. त्यामुळे यांचं सुद्धा मनापासून आपण स्वागत करूया. त्याच पद्धतीने वीरवाडीतून सुद्धा बरीचशी मंडळी त्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून लाभलेले आहे. त्यामध्ये आपले कॅमेरामॅन असतील प्रदीप घाणेकर, यांचं देखील आपण स्वागत केलं पाहिजे की ते कार्यक्रमासाठी विशेष या या ठिकाणी उपस्थिती लाभलेले आहे. त्याच पद्धतीने कवठीवाडीतील मंडळी असेल, त्या तिन्ही वाडीतील मंडळींचं या कार्यक्रमासाठी योगदान जे आहे ते खूप मोलाचं असतं. मी सगळ्यांची नावं घेत नाही, कोणी राग म्हणून घेऊ नका. कारण का अध्यक्ष असतील सन्माननीय गोविंदजी डिंगणकर यांचं सुद्धा या शाळेसाठी योगदान हे खूप अमूल्य असं आहे. आपण जर समोर बघितलं तर आपल्या समोर एक बॅनर लागलेलं आहे. या बॅनरच्या मध्ये जवळजवळ एटी एट नावं आहेत. या नावामध्ये जर आपण बघितलं तर शाळेसाठी जे देणगीदार आहेत त्या देणगीदारांची नावं आहेत. खरं तर एक महिन्यापूर्वी सरांनी एक मेसेज टाकला होता ग्रुपवरती की आपली शाळा ही मोडकळीस आली आहे आणि या शाळेचं दुरुस्तीचं काम आपल्याला करायचं आहे. पण जर आपण बघितलं तर जवळजवळ एक महिन्यामध्ये, बरोबर ना, एक महिन्यामध्ये जवळजवळ नव्वद हजार ते पंच्याण्णव हजाराचा निधी आपल्या शाळेच्या वतीने जमा झाला आहे. त्यामुळे या देणगीदारांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. खरं तर एका महिन्यामध्ये एवढा नव्वद हजाराचा निधी जमा करणं ही साधी गोष्ट नाहीये. पण आम्ही ज्यावेळी कार्यक्रमासंदर्भात अनिल सरांनी आम्ही बोलवतो होतो त्यावेळी सरांनी सांगितलं की आम्ही या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना आम्हाला असं कधीच वाटलं नाही की शाळा आम्ही बाहेरच्या गावामध्ये या या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतोय, पण ही शाळा किंवा शाळेतले कर्मचारी असतील किंवा पालकवर्ग असेल या ठिकाणी आमचीच लोक म्हणून वाटतात किंवा आमचेच ते आमचीच आमचाच गाव आहे असं आम्हाला वाटतो आणि या पद्धतीचं आम्ही काम करतो. पण आम्हाला या तिन्ही वाडीचं जे मिळणारं योगदान असेल, उमराणी वाडी असेल, कवटीवाडी असेल किंवा वीरवाडी असेल, या तिन्ही वाडीचं मिळणारं योगदान असेल ते असं खूप मोलाचं योगदान असतं. त्यामध्ये प्रामुख्याने जर आम्ही सांगायचं झालं त्यामध्ये महिला वर्ग असेल, कवटीवाडी असेल, उमराणीवाडी असेल किंवा वीरवाडी असेल, कोणतंही काम जर आपण घ्यायचं म्हटलं तर सरांनी एक शब्द टाकला की आपल्याला अशाच स्वरूपाचं काम करायचं आहे, तर ते महिला आपल्या हातातलं घरचं काम सोडून या शाळेमध्ये आपल्या या कार्यक्रमासाठी किंवा शाळेचा शैक्षणिक उपक्रम असेल त्या उपक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. त्यामुळे विशेषतः मी सगळ्यांना आवर्जून विनंती करतो की या तिन्ही वाडीतील महिला वर्गासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी केलं पाहिजे. कारण की जास्त वेळ आपल्याला घेणार नाही. एक सन्मान आपला विशेष सन्मान या ठिकाणी करायचा आहे. खरं तर उद्या एक मे आहे आणि एक मे असल्यामुळे आपला हा कार्यक्रम थोडासा हे कमी करता आला आहे, कारण की आपल्या शाळेचे शिक्षक सन्माननीय राठोड सर त्यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करणार होतो. त्याच पद्धतीने राठोड सर यासाठी, कारण की त्यांचं योगदान या शाळेसाठी खूप मोठं आहे. त्याच पद्धतीने या शाळेची सुरुवात किंवा ही जी चौथीपर्यंत आपली शाळा आहे ती पुढे सातवीपर्यंत पुढे कंटिन्यू करावी किंवा ती पुढे वाढवावी असं स्वप्न ज्यांचं होतं ते आपल्या शाळेचे उमने गुरुजी आपल्या सगळ्यांना माहिती असेल. आणि हा उमने गुरुजी यांचं स्वप्न असं होतं की या ही शाळा जी आहे चौथीपर्यंत ती आपल्याला पुढे सातवीपर्यंत करायची असं स्वप्न त्यांचं होतं. पण कालांतराने ते आपल्यामध्ये राहिले नाहीत आणि त्यांचं स्वप्न हे अपूर्ण राहिलं. पण जे काही आपल्याकडे आहे, भले ते आपली चौथीपर्यंत शाळा असेल, पण ती शाळा आपल्याला पुढे कशी व्यवस्थितपणे सांभाळता येईल किंवा त्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा कसा बदल करता येईल किंवा त्याला कसं आपण मॉडिफाय करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि नक्कीच तो बदल नक्कीच होणार, कारण की ज्या पद्धतीने या शाळेमध्ये शिक्षक आपले काम करतायत, जसं की आपले उमने गुरुजी असतील, राठोड सर असतील आणि आपल्या सध्याचे शिक्षक सन्माननीय अनिलजी पवार सर असतील, यांचं योगदान एक शिक्षक म्हणून आपल्याला पगार भेटतो म्हणून काम करायचं नाही, तर या शाळेत शाळेतील मुलं फक्त त्या पालकांची मुलं नाहीत पण आपली सुद्धा मुलं आहेत. या पद्धतीने त्या मुलांची जबाबदारी घेऊन त्या या ठिकाणी त्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात. त्यामुळे या शिक्षकांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य बनतंय. त्यामुळे आपल्या सध्या शिक्षक सन्माननीय अनिलजी पवार सर यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंदजी डिंगणकर, त्याच पद्धतीने आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आंबेकर साहेब यांना विनंती करतो की माननीय अनिलजी पवार सर यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण कृपया पुढे यायचे.
D J, D J, D J, Sunset, Sunset, Sunset.
जरा जास्त वेळ घेत नाही, दोन मिनिटं फक्त कंटिन्यू करतो. मी ज्यावेळी कार्यक्रमासंदर्भात आपल्या सरांजवळ बोलवतो त्यावेळी सरांनी म्हटलं की मी ज्यावेळी या शाळेमध्ये पहिल्यांदा आलो त्यावेळी खूप जबाबदारी माझ्या मा- मा- माझ्यावरती होती, पण या पालकांनी मला एवढं समजून घेतलं की मला कोणत्याही गोष्टीची कमतरता.